वाढत्या उन्हामध्ये दिवसभर फ्रेश राहण्यासाठी कोवळ्या कैरीचंही इथे गूळ घालून आज आपण शरीरामध्ये थंडावा देणारा सरबत तयार करून घेणार आहोत. म्हणजेच गूळ घालून केलेलं कैरीचं पन्ह इथे आज आपण रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
माझ्या आईने आणले होते मामाच्या शेतातील कोवळ्या अशा कैऱ्या. हे कैऱ्या भाकरीसोबत खाण्यासाठी घेतल्या होत्या, पण ह्या चवीला खूपच आंबट होत्या, म्हणून मी याचं कैरीचं पन्ह आज तुम्हाला दाखवणार आहे. तर कैरीच्या पन्ह्याची रेसिपी करणार आहोत आपण. कैरीचं पन्ह जास्त दिवस कसं टिकवायचं याचीही तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. कैऱ्या इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत आणि त्यावरची आपण संपूर्ण साल काढून घेणार आहोत. कोवळ्या कैऱ्या असल्यामुळे कैरीची वरची साल अगदी तुरट असते, म्हणून इथे आवर्जून आपण कैरीची साल काढून घेणार आहोत. तिन्ही कैरींचे साल काढून इथे रेडी झाली आहे, पण मी तुम्हाला एक कैरीची साल काढून इथे कट करून दाखवते. तर इथे बघू शकता अगदी कवळी अशी बी आहे यातली. कवळी जरी कैरी असली तर ते जास्त दिवस कैरीचं पन्ह कसं टिकवायचं ही ते मी खूप महत्त्वाची टिप्स आणि छोटी आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे. सुरुवातीला आपण या कैरीचे बारीक असे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने तुकडे करायचे आहेत. चिरून घेतलेले कैरीचे तुकडे आपण एका कुकरमध्ये घालून घेणार आहोत. इथे मी छोटंसं पाण्याचं भांड्याचं तांबलं घेतलं आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे एवढे पाणी बसेल एवढं पाणी यात घालून घालून घेतले आहे आणि कुकरचं झाकण लावून आपण कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरच्या इथे दोन शिट्ट्या काढून झाल्या आहेत आणि कुकरची हवा गेली आहे. तर इथे बघू शकता आपली कैऱ्या अगदी नरम अशा झाल्या आहेत कुकरच्या दोन शिट्ट्यातच. तर आपण याचा गर तयार करून घेणार आहोत. कुकरच्या भांड्यामध्ये चमचा आतमध्ये घातल्यानंतरच कैरीच्या फोड्या आपल्या अगदी नरम अशा झाल्या आहेत. कैरीच्या फोड्या आपण इथे नरम झालेल्या एका पातेल्यात घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी गाळ अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही मिक्सरचा वापर न करता चमच्यानेही जरी हे गर फिरवून घेतले तर याचा छान असा गर तयार होईल. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथे अंदाजानेच गूळ घालून घेणार होते, पण मी इथे तुमच्या सोयीसाठी कितपत गूळ घालायचा यानुसार मी इथे मापन सांगत आहे तुम्हाला. तर इथे बघू शकता एक वाटी आपला इथे कैरीचा गर तयार झाला आहे.
कैरीचा गर आपण पुन्हा याच पातेल्यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे एक वाटीच्या प्रमाणात इथे आपण दीड वाटी गूळ घालून घेणार आहोत. तर इथे गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरली तरी चालेल, पण मला साखर नको होती म्हणून मी इथे गुळाचा वापर करून कैरीचं पन्ह करणार आहे. शेवटी गूळ हे आपल्या शरीरासाठी हेल्दी असतं. चमच्याने जरी या गरामध्ये गूळ मिक्स केलं तर ते छान एकजीव होईल, पण इथे मी मिक पटकन करण्यासाठी ते मिक्सरचा वापर करणार आहे. तर इथे तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. मी इथे हँड ब्लेंडर घेतला आहे. हँड ब्लेंडरने इथे मी गूळ आणि कैरीचा गर अगदी मऊसूद असा बारीक तयार करून घेणार आहे. किंवा तुम्हाला मिक्सरला जरी फिरवायचं नसेल तर तुम्ही एक तासासाठी गूळ हा कैरीच्या गरामध्ये मिक्स करून ठेवून द्यायचा आहे. एक तासानंतर आपले गूळ पूर्ण छान वितळलेले असतील, पण माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून इथे मी हँड ब्लेंडरचा वापर करून सोप्या पद्धतीने ही अशा पद्धत कैरीचं पन्ह करून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यातही करून घेऊ शकता. तर इथे आपलं कैरीचं पन्ह रेडी झालं आहे. स्मूथ असं कैरीचं पन्ह इथे रेडी झालं आहे. तर इथे बघू शकता रंगही खूप सुरेख आला आहे. या उन्हाळ्यात तुम्ही गुळाचं कैरीचं पन्ह घरी नक्की ट्राय करा. एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. इथे आपण कोवळ्या कैरीचं इथे कैरीचं पन्ह केलं आहे. तर हे छान आपलं फ्रीजमध्ये एक महिनाभरही टिकतं. हव्याबंद डब्यामध्ये तुम्ही एक महिनाभरासाठीही छान याला टिकून ठेवू शकता. मोठ्या कैरींचे जर पन्ह करत असाल तर अशा पद्धतीने केलं तेही साधारण दोन ते अडीच महिने फ्रीजमध्ये हव्याबंद डब्यामध्ये छान टिकून राहतं. तर अशा पद्धतीची घरी तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की कमेंट करा. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने कैरीचं पन्ह केलं जातं कमेंट करून नक्की सांगा. तर आता तुम्हाला मी कैरीचं पन्ह कसं करायचं हे दाखवणार आहे. ग्लासामध्ये इथे मी थंड असं पाणी घेतलं आहे. ग्लास अगदी पाण्याचा न भरता थोडंसं त्याचं पाणी मी इथे ठेवून घेतलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला जेवढं कैरीचं पन्ह्याचा गर हवा असेल तेवढं तुम्ही वाटीमध्ये घेऊ शकता. घेऊन तुम्ही ग्लासमध्ये घालून छान आपलं ताजं असं कैरीचं पन्ह तुम्ही प्यायला घेऊ शकता. तर इथे मी दोन चमचे तयार करून घेतलेले कैरीचे पन्ह दोन्ही ग्लासमध्ये घालून घेत आहे आणि ते छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे.
कैरींच्या पन्हांचा गर इथे पाण्यात घातल्यानंतर पाण्यालाही खूप सुंदर असा रंग आला आहे. तर इथे बघू शकता अगदी हेल्दी असं आपलं कैरीच्या पाण्याचं सरबत रेडी झालं आहे. तर इथे दोन्ही ग्लासमध्ये आपल्या कैरीचं गर पन्ह्याचं मिक्स झालं आहे. तर त्यावर मी इथे थोडेसे केशरचे धागे घालत आहे. कैरीच्या पन्हामध्ये केसरचे धागे घातल्यानंतर त्याला एक चव छान वेगळी येते आणि दिसायलाही आपले केशरचे धागे घातल्यामुळे कैरीचं पन्ह दिसायलाही फार सुंदर असं दिसतं. एकदा तुम्ही अशा पद्धतीचं कैरीचं पन्ह महिनाभरासाठी करून ठेवा. उन्हातून बाहेरून फिरून आल्यानंतर जो काही थकवा आपल्याला जाणवतो, अशा या ताज्या कैरीच्या पन्हाने थकवा पूर्ण निघून जातो आणि अगदी फ्रेश असं वाटतं. मग या उन्हाळ्यात अशा पद्धतीचं कैरीचे पन्ह घरी नक्की ट्राय करा. कोवळ्या कैरीच्या जरी तुम्ही कैरीचे पन्ह केलेत तर अशा पद्धतीने जर केलात तर अजिबात कैरीचं पन्ह खराब होणार नाही. महिनाभर तरी कैरीचे पन्हांचा गर छान टिकून राहतो. कैरींच्या पन्हांचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.